आज आपण व्हिडिओमध्ये बघूया एका अंधभक्ताची वारी आणि पांडुरंगाची साथ. ही गोष्ट आहे अशा भक्ताची ज्याचं शरीर दुर्बळ होतं पण श्रद्धा अधड होती. वारी सुरू झाली होती. सूर्योदयाच्या किरणात हजारो Warkari विठोबा रखुमाईच्या जयघोषात चालत होते. पंढरपूरची वाट भक्तिरसाने भरून गेली होती. त्या भक्तगणांमध्ये होता एक वृद्ध आणि तोही होता अंध. डोळ्यांना दिसत नव्हतं, पण मनात होतं, माझा विठोबा माझ्या बरोबर आहे. लोक त्याला विचारत, अहो तुम्ही अंध आहात तरी वारीला निघालात? तो हसत म्हणायचा, मी नाही चालत, विठोबा माझ्या पाठीशी चालतोय. काही कोस चालल्यावर गर्दी विरळ झाली, पाटी फुटली आणि तो वृद्ध वाट चुकला. थोडी घाबरट, पण मनात पुन्हा एकच विश्वास, पांडुरंग माझ्या सोबत आहे, वाट हरवणार नाही. तेवढ्यात मागून एक साधू आला. शांत चेहरा, भक्तिपूर्ण डोळे आणि त्या अंधवृद्धाचा हात आपल्या हातात घेत म्हणाला, या, मी वाट दाखवतो. दोनही जण चालत राहिले. प्रत्येक पावलाला साधू आधार द्यायचा. ते मंदिरापर्यंत पोहोचले. पंढरपूरच्या दारात पोहोचल्यावर वृद्धाने डोळ्यातून अश्रू धाडले. हात जोडून तो म्हणाला, माझ्या जीवनातला सगळ्यात सुंदर प्रवास. तुमचं नाव तरी सांगा. पण मागे वळून पाहिलं, तो साधू नव्हता, कोणीच नव्हतं. फक्त एक सौम्य तेज आणि मंद विठोबाचं नाम. तो कोण होता? तोच माझा पांडुरंग होता. श्रद्धा असेल तर देव स्वतः वाट दाखवतो. दृष्टी नाही तरी नेत्र माझे, विठोबा पाठी आहे. जय जय Vitthal, जय हरी Vitthal.